भगूर नदीच्या पाणी पातळीत वाढ, मुख्याधिकारी सुवर्णा दखणे कडून पाहणी. शहरात गेल्या 4 दिवसांपासून संततधार पाऊस पडत असल्यानं दारणा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणीवाढ झाली असून नदी दोन्ही दुथडी भरून वाहत आहे. पाणी पुरवठ्यावर परिणाम होऊ नये म्हणून सतर्क राहण्याची मुख्याधिकारी सौ सुवर्णा दखणे यांनी भेट देऊन पाहणी केली आणि खाते प्रमुखांना नागरी सुविधांबद्दल सूचना दिल्या. गेली अनेक वर्षांपासून भगूरच्या दारणा नदीला पूर येत नाही, तरीही सध्याच्या परिस्थितीत दशक्रियाविधी घाट व स्मशानभूमीलगत मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. पाणी पुरवठा पंपिंग जवळपास पाणी येत असून असाच अजून 3 दिवस मुसळधार पाऊस पडल्यास नदीला पूर येऊन स्मशानभूमी पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच भगूर पांढुर्ली दारणा नदी पुलाच्या खाली पाणी असून कधीही वाढ होण्याची शक्यता असल्यानं सखोल माहिती घेण्यासाठी मुख्याधिकारी यांनी नदीच्या काठावर फेरफटका मारून पाहणी केली. सोबतच पाणी पुरवठा प्रमुख रवींद्र संसारे, कुणाल लखन होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.